ये आगे है मंदिर, ये सामने है.
हर हर महादेव मित्रांनो, तर आपण आपल्या 12 ज्योतिर्लिंग यात्रेमधील 8व्या ज्योतिर्लिंगच्या दर्शनासाठी आलो आहे सोमनाथ. तर गुजरातमध्ये हे ज्योतिर्लिंग आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताच्या 12 ज्योतिर्लिंगपैकी पहिलं जे मानाचं ज्योतिर्लिंग आहे ते आहे सोमनाथ. तर या ठिकाणी आपण आलो आहे. तर सोमनाथ मंदिरामध्ये तुम्ही कोणत्या प्रकारे येऊ शकता, इथे दर्शन कोणत्या प्रकारे असतं, आजूबाजूची कोणती ठिकाणे आहे, किती एकूण खर्च येतो, आजूबाजूची फिरण्याची ठिकाणं कोणती आहेत, याची सर्वांची माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. तर यासाठी ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणाहून आपण एंट्री करतोय. प्रथम ज्योतिर्लिंग श्री सोमनाथ महादेव मंदिर प्रवेशद्वार. तर या बाजूला इकडे आहे जुनं सोमनाथ मंदिर, तर त्याच्या बाजूने आपण एंट्री करतो. अजून एक समोरून एंट्री आहे, तर त्या ठिकाणाहून देखील तुम्ही एंट्री करू शकता. पार्किंग वगैरे सर्व बसेस वगैरे त्या ठिकाणी लागतात. तर मोबाईल वगैरे आतमध्ये अलाउड नाही आहे, तर तो देखील कुठे ठेवायचा आहे ते मी तुम्हाला दाखवतो. सोमनाथ महादेव मंदिराच्या प्रवेशद्वारामध्ये एंट्री केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला मोबाईल आणि सर्व बॅग्स वगैरे ठेवण्याचे ऑप्शन्स आहेत. तर इकडे आपण पहिल्यांदा मोबाईल आणि बॅग वगैरे सर्व ठेवूया. आपण आता आपला मोबाईल घेतला आहे आणि इथून तुम्ही मस्तपैकी असे मंदिराचे फोटोज वगैरे काढू शकता. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि दर्शन एकदम मला एक 15 ते 20 मिनिटामध्येच झालं. गर्दी खूप कमी आहे, लाईन्सची व्यवस्था वगैरे खूप सुंदर, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर मंडळी, अशा रीतीने आपलं 8वं ज्योतिर्लिंग दर्शन झालेलं आहे. सोमनाथ महादेव मंदिरामध्ये आपण आलो आहे गुजरात येथे. तर मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर आता मी तिकडे कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. मंदिरामध्ये जाताना पूर्ण स्ट्रिक्टली असं चेकिंग होतं. मोबाईल वगैरे काहीच तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही, फक्त वॅलेट घेऊन जाऊ शकता. त्याच्यानंतर मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर खूप प्रशस्त असं मंदिर आहे, खूप सुंदर असं कोरीव काम त्या मंदिरावर केलेलं आहे. त्याच्यानंतर गाभाऱ्यात तुम्ही ज्यावेळी प्रवेश करता, म्हणजे दर्शन गाभाऱ्यातून आपल्याला मिळत नाही तर पण एकदम जवळपासच मिळतं. शिवलिंग अतिशय सुंदर असं आहे, म्हणजे अगदी तुम्ही दर्शन घेतल्यानंतर तुमच्या डोळ्यातून पाणी आलंच पाहिजे. खूप सुंदर असं दर्शन झालं अगदी जवळ. मंदिर परिसरामध्ये एक म्युझियम आहे, तर त्या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंग यांची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यांचे ते शिवलिंगाचे अवतार त्या ठिकाणी सर्व दिलेले आहेत. त्याच्यानंतर महादेवांच्या अवतार कार्यांपैकी काही महत्त्वाच्या ज्या घटना आहेत त्या देखील तिथे उल्लेख केलेले आहेत. तर त्यामध्ये प्रामुख्याने आपण उल्लेख करावा लागेल तो गंगा अवतार, त्याच्यानंतर नटराज अवतार, त्याच्यानंतर महादेव आणि पार्वती यांचा विवाह. तर या संपूर्ण जे सर्व क्षण आहेत तर त्यांचे संपूर्ण त्या ठिकाणी स्टॅच्यू उभे केलेले आहेत. त्यासोबत 12 ज्योतिर्लिंग आहेत त्यांची माहिती आणि ते शिवलिंगांचे प्रतिकृती देखील त्या ठिकाणी आहेत, तर ते देखील नक्की बघा. त्यानंतर मंदिराच्या मागच्या बाजूला जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी एक बाण आहे. तर तो जो बाण आहे तर सोमनाथ मंदिरापासून ते इथून दक्षिण ध्रुवापर्यंत कोणतीही जमीन नाही आहे, तर तो त्या ठिकाणी दर्शवतो. तर तो देखील नक्की बघा. त्याच्या बाजूलाच सोमनाथ बीच आहे, तिथून तुम्ही समुद्राचं सुंदर असं दर्शन घेऊ शकता. त्यानंतर मंदिराच्या परिसरात खूप सुंदर असं म्हणजे बसण्यासाठी व्यवस्था, त्याच्यानंतर वॉशरूम्स वगैरे आणि सर्व सोयीसुविधा आहेत. पिण्याचे पाणी, कोणतंही अशा सोयीसुविधा नाही ज्याची कमतरता या ठिकाणी भासते. तर भाविकांना सर्व प्रकारच्या सोयीसुविधा आहेत. दर्शन देखील एकदम व्यवस्थित होतं, खूप सुंदर. तर आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलो आहे, तर प्रसाद घेऊया. हां, दर्शन घेतल्यानंतर त्या ठिकाणी प्रसाद काउंटर देखील आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही लाडू वगैरे तर प्रसाद वगैरे घेऊ शकता. सोमनाथ मंदिर परिसरामध्ये आपण या मंदिर परिसरामध्ये आपण श्रीराम मंदिर, त्रिवेणी संगम, गोलोक धाम तीर्थ आणि समुद्र दर्शन पथ, तर हे सर्व आपण हे बघू शकतो. सोमनाथ मंदिराच्या बाहेर या ठिकाणी तुम्ही प्रसाद, त्याच्यानंतर जे फोटो फ्रेम वगैरे आहेत त्या सर्व गोष्टी घेऊ शकता. तर खूप सारी दुकानं आहेत, त्या ठिकाणी तुम्ही खरेदी इकडे करू शकता. या इकडे ट्रस्टच्या बसेस आहेत. तर रेल्वे स्टेशन ते सोमनाथ मंदिर परिसर इथे आपल्याला या ठिकाणी आणून सोडतात. 15 रुपये फी आहे. त्याच्यानंतर इकडे आहे धर्मशाला वगैरे. आजूबाजूला या ठिकाणी खूप सारे धर्मशाला आणि हॉटेल रूम आहेत. अगदी 500 रुपयापासून 1000-2000 रुपयापर्यंत तुम्हाला रूम मिळू शकते. त्याच्यानंतर इकडून आहे मेन एंट्री. तर आपण आलेलो मगाशी जुनं सोमनाथ मंदिर आहे त्या बाजूने, तर तिकडून देखील तुम्ही एंट्री करू शकता आणि या ठिकाणाहून देखील एंट्री तुम्ही करू शकता. मित्रांनो, सोमनाथ मंदिराला तुम्हाला भेट देण्यासाठी वेरावल रेल्वे स्टेशनला यावं लागतं आणि आपल्या बहुतेक मेन सिटीमधून वेरावलला डायरेक्ट ट्रेन आहेत. अगदी कोकणातून जर तुम्ही येत असाल तरी पण वेरावलला खूप साऱ्या ट्रेन्स येतात, वीकली आहेत, तर त्या ट्रेनने तुम्ही येऊ शकता. जवळपास 500-550 रुपये ट्रेनचं तिकीट आहे स्लीपरचं. ACचं म्हणायला गेला तर 1800 ते 2000 रुपयापर्यंत असेल. आणि त्यानंतर रेल्वे स्टेशनवरून बसेस, ऑटो, टॅक्सी वगैरे बसेस आणि ऑटोने तुम्ही येऊ शकता. जर तुम्ही पर्सनली ऑटो करायला गेलात तर 100 ते 120 रुपये चार्जेस आहेत. जर शेअर ऑटो करायला आलात तर 20 ते 30 रुपये घेतात. त्याच्यानंतर जर बसने आलात ट्रस्टच्या तर 15 रुपये फी आहे. सोमनाथ मंदिरमध्ये दर्शन झाल्यानंतर आपण आता आलो आहे जुनं सोमनाथ मंदिर या ठिकाणी. तर हे अहिल्याबाई होळकरांनी हे मंदिर बांधले आणि या मंदिराच्या समोरच या ठिकाणी श्री सोमनाथ निशुल्क भोजन प्रसाद आहे. तर या ठिकाणी तुम्ही भोजन वगैरे घेऊ शकता. तर त्याची वेळ आहे सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 7 वाजल्यापासून 8:30 वाजेपर्यंत.
जुनं सोमनाथ मंदिर तर हा आहे परिसर. तर आपण आता आतमध्ये प्रवेश केला आहे. तर या ठिकाणी अहिल्याबाई होळकरांचा पुतळा आहे. त्याच्यानंतर आतमध्ये मंदिर आणि या ठिकाणी काही दुकानं आहेत. तर त्या ठिकाणी आपण प्रसाद आणि पूजा साहित्य वगैरे घेऊ शकतो. मंदिरामधून दर्शन घेतल्यानंतर असं या छोट्याशा मार्गाने आपल्याला बाहेर यावं लागतं. खूप सुंदर असं मंदिर आहे. तर या ठिकाणी दोन शिवलिंग आहेत, एक खाली आहे ग्राउंड फ्लोअरला आणि एक वरती आहे. तर दोन्ही ठिकाणी आपण आता दर्शन घेतलं आहे आणि आता इथून आपण आता चाललो आहे बाहेर. आज मित्रांनो मी आराम करणार होतो, म्हणजे मी ज्या प्रकारे प्लॅन केलेला तर त्या प्रकारे 4:30 वाजता इथे ट्रेन पोचणार होती. त्यानंतर फ्रेश वगैरे होऊन एक साधारण 5-5:30 झाले असते. तर रात्री दर्शन करण्यापेक्षा पहाटे दर्शन करणार होतो, पण गर्दी कमी असल्यामुळे मी लगेच दर्शनाला गेलो तर 15 मिनिटात दर्शन झालं. तर आता जी उरलेली ठिकाणं आहेत म्हणजे भालका तीर्थ, बाणगंगा वगैरे, तर ती आपण उद्या करणार आहोत. तर त्यासाठी ट्रस्टच्या बसेस किंवा ऑटो वगैरे बुक करू, तर ते आता उद्या दुसऱ्या दिवशी. तर आपण आता परत चाललो आहे रूमवर. तर आता आराम करणार त्या ठिकाणी आणि उद्या सकाळी परत फ्रेश होऊन सोमनाथ दर्शनासाठी निघणार आहोत. मंदिराच्या समोरच या ठिकाणी ज्या पार्किंग आहे तर त्याच्या बाजूलाच लक्ष्मीनारायण मंदिर आहे. या ठिकाणी देखील तुम्ही दर्शन घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे समुद्र दर्शन व्ह्यू आहे. तर संध्याकाळच्या वेळेला एकदम खूप सुंदर असं सनसेट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. तर हे आहेत सोमनाथ ट्रस्टच्या बसेस. तर हे आपल्याला सर्व जे आपले सोमनाथचे स्पॉट आहेत ते फिरवतात. तर थोड्या वेळात आपण या ठिकाणी जाऊया. सकाळचे 7:45 वाजलेत आणि आपण आता निघालो आहे सोमनाथ मंदिर परिसरामधून. तर सोमनाथ ट्रस्टच्या माध्यमातून ही बस चालवली जाते. याचं तिकीट 30 रुपये आहे आणि या 30 रुपयामध्ये तुम्हाला त्रिवेणी संगम, गीता मंदिर, श्रीराम मंदिर, भगवान परशुराम तपोभूमी, बाणगंगा आणि भालका तीर्थ अशी ही सोमनाथ मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेली तीर्थस्थानांचं दर्शन घडवलं जातं. जवळपास 2 तासाचा हा प्रवास असतो. 2 तासामध्ये तुम्हाला पटापट या बसच्या वेळेतच ते सर्व दर्शन पूर्ण करावं लागतं. जर तुम्हाला या बसने प्रवास करायचा असल्यास लवकर ती पहिली बस पकडा, कारण त्यानंतर या बससाठीची गर्दी वाढत जाते आणि तुम्हाला लाईनमध्ये राहावं लागतं. सकाळी जर तुम्ही लवकर आलात एक 7-7:30 वाजता तर तुम्हाला बसायला वगैरे आरामात जागा मिळू शकते.
और इस मंदिर के पीछे है भगवान परशुराम जी की तपोभूमि। अब सब यात्रियों को नीचे उतरना है, दर्शन करना है, वापस बस में आना है। जो यात्री जहां बैठा है वो वहीं बैठेंगे, जो जहां खड़े वहीं खड़े रहेंगे। 15 मिनट का दर्शन है, पूरी यात्रा में आपको टाइम से चलना पड़ेगा। आप लेट आओगे मैं आपको छोड़ के चला जाऊंगा, ठीक है? ये 7:49 हुआ है, 8:04 को निकल जाएंगे। घड़ी मिला लेना, मेरी घड़ी से चलना होगा।
पहिल्या मंदिराजवळ आलो आहे. तर हे आहे श्रीराम मंदिर. तर खूप सुंदर असं हे मंदिर आहे. वेरावल मंदिराच्या परिसरामध्ये भव्य दिव्य असं हे श्रीराम भगवान श्रीरामांचं मंदिर. आजूबाजूचा परिसर देखील खूप सुंदर असा आहे. आणि आम्ही सर्व जवळपास 30 ते 35 भाविक आहोत. तर आम्ही सर्व पटापट आम्हाला जी वेळ दिलेली आहे त्या वेळेमध्ये दर्शन करणार आहोत. त्या ठिकाणी खूप सुंदर अशी भगवान श्रीरामांची मूर्ती आहे. त्याचसोबत या ठिकाणी हनुमानांची देखील मूर्ती आहे. तर खूप सुंदर असा मंदिर परिसर आहे. या ठिकाणी तुम्ही पूजा वगैरे देखील करू शकता. त्याचसोबत या ठिकाणी आपण गणपती बाप्पांचं देखील दर्शन घेतलेलं आहे. आजूबाजूचा परिसर म्हणायला गेला तर खूप सुंदर. आज थोडीशी मळं बसल्यामुळे ऊन कमी आहे, पण ओव्हरऑल खूप सुंदर असा हा एक्सपिरियन्स आहे. आता इथून आपण जाणार आहोत श्री भगवान परशुराम तपोभूमी मंदिराच्या पाठीमागेच या ठिकाणी जायला रस्ता आहे. पूर्ण मंदिर परिसरात सुशोभित करण्यात आल्यामुळे या ठिकाणी तसं आपल्याला प्रवासाला किंवा फिरायला काही प्रॉब्लेम होत नाही. तर या परशुराम तपोभूमीबद्दल सांगायचं झालं तर क्षत्रिय हत्येच्या पापातून मुक्ती मिळण्यासाठी भगवान परशुराम यांनी या ठिकाणी तपश्चर्या केली आणि त्यामुळे या स्थानाला खूप अनन्य असं महत्त्व आहे. या ठिकाणी इतर देखील मंदिरं आहेत. भगवान परशुरामांचं देखील छोटंसं मंदिर आहे. तर या ठिकाणी तुम्ही देखील दर्शन घेऊ शकता. आजूबाजूचा परिसर देखील शांत आणि खूप सुंदर असा आहे. तळी वगैरे आहे. मंदिरामध्ये खूप सुंदर असं दर्शन झाल्यानंतर आपण आता इथून निघालो आहे आपल्या पुढच्या प्रवासासाठी. सोमनाथ मंदिर परिसरामध्ये जे सर्व तीर्थ क्षेत्र आहेत तर या ठिकाणी जाण्यासाठीचे रस्ते वगैरे खूप सुंदर असे बनवलेले आहेत. कॉन्क्रीटचे रस्ते आहेत आणि प्रशस्त असे रस्ते आहेत. त्यामुळे या ठिकाणी फिरण्यासाठी एवढा काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त वेरावल स्टेशन ते सोमनाथ मंदिर इकडे येईपर्यंत त्याचं रस्त्याचं काम सुरू होतं, त्यामुळे तिकडे थोडासा जरा ट्रॅफिक वगैरे होतं.
ये हमारी यात्रा का ये दूसरा दर्शन है और इस जगह का नाम है प्रभास गोलोक धाम कहते हैं इनको, इसलिए कि श्री कृष्ण भगवान को पाँव में तीर लगा था, उस जगह का नाम बालू का तीर्थ है। हम लोग वहाँ पर जाएंगे एकदम लास्ट में, जहाँ कृष्ण भगवान को तीर लगा था और तीर लगने के बाद श्री कृष्ण भगवान यहाँ पर आए थे। उन्होंने अपना शरीर देह त्याग यहाँ पर किया है। हालांकि 4-5 मंदिर साथ में है यहाँ। पहला मंदिर है गीता मंदिर, आपको कृष्ण भगवान का दर्शन होगा और गीता जी के 18 अध्याय लिखे हैं दीवार में। दूसरा मंदिर बलराम जी का है, कृष्ण भगवान के बड़े भाई बलदेव जी यहाँ से पाताल में गए हैं अंत में शेषा अवतार लेकर के। तीसरा मंदिर लक्ष्मी नारायण भगवान का है, वो दर्शन करके आप बाहर निकलोगे, राउंड आकार का छाता जैसा आएगा, वहां पर श्री कृष्ण भगवान के चरण पादुका है, फुटप्रिंट।
उसको गोलोक धाम कहते हैं, देहोत्सर्ग कहते हैं और प्रभास तीर्थ कहते हैं। आगे जाओगे काशी विश्वनाथ महादेव का शिवलिंग आएगा, बगल में एक वैष्णव संप्रदाय के वल्लभाचार्य जी है। थोड़ा और आगे जाओगे एक प्राचीन शिवलिंग आएगा भीमनाथ महादेव का, जो सोमनाथ मंदिर में शिवलिंग है उससे भी बड़ा है। ये सारे दर्शन करके 20 मिनट में वापस आना है। सरस्वती और कपिला तीन नदी का संगम हुआ है जो पवित्र माना जाता है। संगम होने के बाद तीनों नदियां समुद्र में मिल जाती है। आप सभी यात्रियों को संगम में पांव धोना है, सर पे मर्जन करना है, जैसे कि स्नान हो गया। अगर कोई यात्री स्नान करना चाहते हैं यहाँ कर सकते हैं। यहाँ पर उतना श्राद्ध विधि होता है जितना गया जी में होता है, सेम यहाँ। कर्मकांड, पिंडदान, मातृश्राद्ध, पितृश्राद्ध समस्त तर्पण होते हैं। किनारे पे फिसलन है, किसी का पांव स्लिप न हो उनका ख्याल रखें। जब आप झुकेंगे आपका मोबाइल पानी में न गिर जाए वो ख्याल रखो। यहाँ का मेन दर्शन संगम है। फिर भी मेरी बस के पीछे 2-3 दर्शन है। सूर्य मंदिर है, शारदा पीठ है, हिंगलाज देवी की गुफा है। अगर आप वहाँ जाना चाहते हो जाइए, लेकिन टाइम से वापस आना होगा। आधा घंटा 30 मिनट है यहाँ पर, हमें और आगे जाना है। आप लेट आओगे मैं छोड़ के चला जाऊंगा। ये हमारी यात्रा का चौथा दर्शन है और इस जगह का नाम शशि भूषण महादेव का शिवलिंग है। ये करीब 500 साल से ज़्यादा पुराना मंदिर है और इस मंदिर के अंदर एक दक्षिण मुख वाले गणपति जी है जो स्वयं प्रकट हुए हैं, उसको बिड़भंजन कहते हैं। आप मंदिर के अंदर जाओगे आपको लेफ्ट साइड से दर्शन होगा दक्षिण मुख वाले गणपति जी का। अगर आपको पता न चले तो पुजारी जी से पूछ लेना दक्षिण मुख वाले गणपति जी का कैसे दर्शन होगा करके। ऐसे दीवार को घूमते हुए ठीक बिल्कुल ये मंदिर के पीछे जाना है। जब आप लोग पीछे जाओगे समुद्र आएगा, समुद्र के किनारे पे 3 शिवलिंग है, उसको बाण गंगा कहते हैं। इसलिए कि कृष्ण भगवान को मारने के लिए तीर यहाँ से छोड़ा गया था, जबकि भगवान श्री कृष्ण का मंदिर यहाँ से 2 किलोमीटर आगे है, हम लोग बाद में जाएंगे। कृष्ण भगवान वहीं पर बैठे थे, उनको पाँव में तीर लगा है, जो तीर यहाँ से छोड़ा गया था। आप लोग मंदिर के पीछे जाओगे, पानी के अंदर जाना मना है। एक बार और बोल देता हूँ, पानी के अंदर जाना मना है, बाहर से ही शिवलिंग का दर्शन करना है और 20 मिनट में वापस आना है, ठीक है।
आपल्या या प्रवासातलं शेवटचं तीर्थस्थळ आहे भालका तीर्थ. तर बाणगंगेवरून जरा नामक शिकाऱ्याने जो बाण मारलेला तर तो भालका तीर्थ या ठिकाणी विश्राम करत असलेल्या भगवान श्रीकृष्ण यांच्या पायाला तो बाण लागलेला. तर त्यामुळे या तीर्थस्थळाचं खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर या ठिकाणी लाखो भाविक वर्षभरात दर्शन घेत असतात. तुम्ही देखील या ठिकाणी दर्शन घ्या. खूप सुंदर असा परिसर आहे. त्यानंतर खूप सुंदर असा अनुभव देखील आहे. त्यामुळे सोमनाथला आल्यानंतर या ठिकाणी भेट देणं हे होतंच. माझा देखील अनुभव खूप सुंदर होता. सोमनाथ मंदिरासोबतच ज्योतिर्लिंग दर्शनासोबतच या संपूर्ण परिसराच्या मंदिराचं दर्शन झालं.
भालका तीर्थ येथून दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण आता पुन्हा एकदा आपल्या बसमध्ये चाललो आहे आणि तिथून आपल्याला बस ही सोडणार आहे सोमनाथ मंदिर परिसरामध्ये, ज्या ठिकाणाहून आपण बसलेलो. तर या बसचे ड्रायव्हर खूप मस्तच होते, त्यांनी खूप चांगली अशी माहिती दिली. जवळपास आम्ही 30 ते 35 जण या बसमध्ये होतो. खूप सुंदर असा अनुभव होता.
रिटर्न आलो आहे आता. बसने आम्हाला पुन्हा आता इकडे सोमनाथ मंदिर परिसरामध्ये सोडलं आहे. खूप मस्त प्रवास होता. बस ड्रायव्हर एक नंबर, म्हणजे सर्व माहिती देत होते, कोणकोणत्या ज्या ठिकाणी थांबवत होती बस. त्याच्यानंतर एक फक्त प्रॉब्लेम होतो आपल्याला की त्या टाईम लिमिटमध्येच आपल्याला तो प्रवास म्हणजे जे दर्शन आहे तो पूर्ण करावं लागतं. सकाळी 8 वाजता निघालेलो, बरोबर 10 वाजता पुन्हा आलो. 2 तासात, जर तुम्ही 2 तासात संपूर्ण दर्शन झालेलं आहे सोमनाथच्या आजूबाजूच्या परिसरामधलं. त्याच्यानंतर जर तुम्ही रिक्षा वगैरे बघायला गेलात तर 500-700 रुपये घेतात, पण तुम्ही आरामात वगैरे दर्शन करू शकता.
सोमनाथ मंदिर परिसरामध्ये राहण्यासाठी रूम्स देखील देवस्थान ट्रस्टच्या मार्फत तुम्हाला उपलब्ध आहेत. इथून डॉर्मेटरी 90 रुपयापासून ते AC room, non AC room 500, 750, 1000 रुपयापर्यंत सुरुवात आहे. तर मंदिरकडे जाणारा जो रस्ता आहे तर त्या रस्त्याच्या बाजूलाच या ठिकाणी त्यांचं ऑफिस आहे. इथून तुम्ही सर्व हे बुकिंग करू शकता. तर सोमनाथ मंदिरामध्ये दर्शन घेऊन झाल्यानंतर आपल्या 8व्या ज्योतिर्लिंग दर्शन पूर्ण झालेलं आहे आणि इथून आता आपण निघालो आहे परतीच्या प्रवासासाठी. तर वेरावल ते द्वारका हा आपला पुढचा प्रवास असणार आहे. त्याच्या माहितीसाठी आपली पुढची व्हिडिओ नक्की बघा. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर आपलं Suvarna Kokan vlog YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.